लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भोकर तालुक्यातील भयंकर प्रकार, परस्पर दस्तऐवज तयार करून बळकावली जागा. सुधाकर पुलकोंडे यांची जमीन हडपल्याप्रकरणी भोकर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुक्यातील हाडोळी येथील सुधाकर तुकाराम पुलकंडे यांची वडिलोपार्जित असलेले घर तेथील माजी ग्रामपंचायतचे सदस्य यांनी नमुना नंबर 8मध्ये खाडाखोड करून रस्त्यासहित ही जागा हडप केली असून याची चौकशी करून न्याय द्यावा यासाठी भोकर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. घर क्रमांक 223 जिचे क्षेत्रफळ अंदाजे 24 बाय 25 जागा आहे. येथील शेजारी बाबुराव पाटील जाधव यांनी माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर उपोषणकर्ते अज्ञान असताना ग्रामपंचायत मालमत्ता क्रमांक नंबर 8मध्ये बदल करून ही जागा हडप केली आहे. सन 2001मध्ये ग्रामपंचायत नमुना नंबर 8वर घोळ केला आहे. या संदर्भात उपोषणकर्ते यांनी वारंवार ग्रामसेवक संबंधित BDO यांच्याकडे तक्रार केली असून सदरील उपोषणकर्त्यांना अजून न्याय मिळाला नाही म्हणून त्यांनी 1 ऑक्टोबर 1 पासून तहसील कार्यालय भोकर येथे आमरण उपोषणाला बसलो आहे. सदरील ज्या ग्रामसेवकाने गाव पातळीवर नमुना नंबर 8मध्ये खाडाखोड केली अशा ग्रामसेवकाची चौकशी करून निलंबित करून मला जागा परत मिळावी या अनुषंगाने उपोषणकर्त्यांनी उपोषणास सुरुवात केली आहे. पुढे प्रशासन न्याय देतं की उपोषणकर्त्याला थातुरमातुर उत्तर देऊन उपोषण करण्यापासून थांबवते हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
टाकलं की तू बघला नाही.
माझे नाव सुधाकर तुकाराम फुलकंटे. माझ्यावर अन्याय झालेले आहे. 2021ला त्याचा भाऊ मेंबर होता तेव्हा त्याच्या नावानं करून घेतला आहे आणि त्याचा बाप माझी जुनी वाट इकून टाकून देऊन 10,000ला त्यानं मला सरळ देतो म्हणला, देणार वाट बंद होणार. माझ्यावर अन्याय करायला आणि 2001ला त्यांना नावावर करून घेतला. बापूराव पाटील जाधव यानं वाट इकलाय त्याचा बाप आणि मग आता मुलगा म्हणाला मला माहीत नाही आणि माझी वाट सरळ होती, सरळ तरी द्यावा, पहिले त्याचा बाप इकले ते तरी द्यावा,
नसता काय करणार?
नसता मी आत्मदहन करणार. सुधाकर तुकाराम फुलकंटे, राहणार हाडोळी. माझ्या घराचे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी भोकर प्रतिनिधी ज्योती सरपाते, नांदेड.